रमा भाऊनी पावरी वाजी राहिनी, रमा भाऊनी पावरी वाजी राहिनी. मी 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 रमा भाऊनी पावरी वाजी राहिनी, रमा भाऊनी पावरी वाजी राहिनी. मना गाणं बोलवर आजी कशी नाचाय मै, रमा भाऊ ना गाणावर बाबा कशा नाचाय मै. ए, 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 माकड तोंडाच्या, आज गाव में कोण आयला है? इकडे इकडे इकडे. गाव में कोण आयला है? अरे तुमले तुमले नहीं माहित का गांव में कौन आयला है? रमा भाऊ. ये चालू हो जाएगा ना. रमा भाऊ ना गानावर एवढं एवढं नाचाय मै, मना गाना न बोलवर आवडा आवडा नाचाय मै. रमा भाऊनी पावरी वाजी राहिनी, आई नांदूर मा धिंगाणा घाली राहिनी. हा पोरा कोण गावणारा, कोण गावना, पोरा कोण गावणारा, कोण गावना? मी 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 पोरा कोण गावणारा, कोण गावना, पोरा कोण गावणारा, कोण गावना? याना गॉगल ना की मना जीव गयना, याना केसतला ना की मना जीव गयना. ए ए ए ए, याना गॉगल ना की मना जीव गयना, याना केसतला ना की मना जीव गयना. काय भाऊसो, तुमना गावना नाव काय सर? मला स्पष्ट आवाज आला पाहिजे हा, दोघीकडून. अरे तुमना गावना नाव काय शे? तुमना गावना नाव काय शे? हा नांदुरना रे. हाव नांदुरना रे नांदुरना, हाव नांदुरना रे नांदुरना, हाव नांदुरना रे नांदुरना, हाव नांदुरना, हाव नांदुरना.